सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. मी धम्ममित्र अनिता सरोदे.
सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. मी धम्ममित्र Siddhant Ramteke आपल्यासमोर एक गीत सादर होत आहे. जेव्हा सिद्धार्थ गृहत्याग करत होते तेव्हा सेवक छन्ना आणि घोडा कंथक यांना अनुभा नदीच्या काठावरती सिद्धार्थ छन्नाला काय सांगतात ते मी आपणासमोर गीताच्या माध्यमातून आपल्या पुढे गीत सादर करीत आहे. ए छन्ना घे, ए छन्ना घे हा घोडा, जाता तू परतुनी, जाऊन सांग महाराजांना, शोक आता करू नका कुणी. ए छन्ना घे. शाक्य कोलियाच्या युद्धामुळे हा निर्णय घेतला नव्हे, दुःखावरती शोधा दवा हा यशोधरेचा शब्द सवे. नाही कंथका उपयोग आता रे, इथे हे अश्रू ढाळुनी. ए छन्ना घे, ए छन्ना घे हा घोडा, जाता तू परतुनी, जाऊन सांग महाराजांना, शोक आता करू नका कुणी. ए छन्ना घे. राजाचा राजपुत्र सिद्धार्था, जाऊ नको रे रानोवनी, तुझ्या शिवाय आई वडिलांचा सांभाळ करेल का कुणी. मी चाललो माझे आता जीवन अनित्य समजुनी. ए छन्ना घे. 6 वर्ष तपचर्या केली जंगलात राहुनी, सिद्धार्थाचे बुद्ध झाले खीर सुजाताची खाऊनी. पात्र त्यांनी नदीमध्ये सोडिले, गेले प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनी.
ए छन्ना घे बुद्धाचा हा पवित्र धम्म बाबासाहेबांनी दिला. दुःखातून हो मुक्त अनिता, दुसरा मार्ग नाही तुला. त्रिरत्नाला वंदन करीतो दोन्ही हात जोडुनी. ए छन्ना घे, ए छन्ना घे हा घोडा जाता तू परतुनी. जाऊन सांग महाराजांना शोक आता करू नका कुणी. ए छन्ना घे, ए छन्ना घे हा घोडा जाता तू परतुनी. जाऊन सांग महाराजांना शोक आता करू नका कुणी.
जय भीम.
जय भीम. नमो बुद्धाय.